नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. विवाह ठरवण्या ठरवताना प्रत्येकाचा प्रश्न येतो, म्हणजे सध्या तरुण पिढीलाच, की आपला प्रेम विवाह सफल होईल किंवा नाही, आणि जर प्रेमविवाह सफल झाला नाही तर घरच्यांना सुद्धा आणि आपल्या जोडीदाराला सुद्धा पश्चाताप करण्याची आवश्यकता भासू नये. तर हे आपण कुंडलीच्या आधारे बघू शकतो की असे योग आहेत का, प्रेमविवाह सफल होऊ शकतं का, कुंडलीच्या आधारे आपण बघायचं आहे. <coughs> फक्त त्यासाठी काय आपल्याला लागणार आहे, मुलाची आणि मुलीची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ जर आम्हाला जर तुम्ही पाठवून दिलं तर आम्ही योग्य डिटेल पद्धतीनं आम्ही बघून तुम्हाला सुद्धा चांगल्या पद्धतीनं सांगू शकतो. हे जे मी आता तुम्हाला सांगणार आहे हे योग मी साधारण ओझरते सांगणार आहे, सगळे योग इथंच आहेत असं नाही, काही योग डीपमध्ये सुद्धा बघावे लागतात. वळूया आपल्या व्हिडिओकडे. माझा प्रेम विवाह यशस्वी होण्याचे कुंडलीतील योग. आपल्याला माहिती आहे की कुंडलीमध्ये सातवं स्थान हे वैवाहिक जीवनाचं स्थान बघितलं जात असतं आणि सातव्या स्थानाबरोबरच कुंडलीमध्ये शुक्र सुद्धा कशा पद्धतीनं बसलेला आहे हे सुद्धा बघणं फार आवश्यक आहे. ज्या पद्धतीनं आता शुक्र जर वृषभ, तूळ आणि मीन राशीमध्ये जर शुक्र असेल तर पहिली कंडिशन म्हणजे जर शुक्र स्वराशीचा असेल तर म्हणजे वृषभ, तूळ आणि मीन ही उच्च रास येते तर चान्सेस आहेत की तुमचं म्हणजे पहिला चान्स म्हणजे आपण असं म्हणू शकतो की एक पंधरा पंधरा टक्के आपण आणि असं करत आपण शंभर टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. जर असा शुक्र असेल तर साधारण पंधरा टक्क्यापर्यंत तुम्ही प्रेम विवाहामध्ये यशस्वी होऊ शकता. दुसरी गोष्ट अशी आहे, मंगळ आणि शुक्र जर युती असेल तर कुंडलीमध्ये जर मंगळ शुक्र युती असेल तर आपल्याला माहिती आहे की मंगळ हा धाडसाचा ग्रह आहे, थोडासा अविचारी ग्रह आहे आणि अशा मंगळ ग्रहाचा योग जर शुक्राशी होत असेल तरच वैवाहिक म्हणजे लग्न ठरताना धाडस केलं जातं, नाहीतर धाडस केलं जात नाही. म्हणून धाडसासाठी जे आवश्यक असा हा मंगळ ग्रह आहे त्यांची जर युती असेल मंगळ आणि शुक्र तर ते धाडस प्रेमविवाहासाठी केलं जातं, नाहीतर नुसतंच प्रेम केलं जातं आणि लग्न करताना मागं सर मागं हटताना आपण अनेक जोडपी बघितलेली आहे. गुरुची दृष्टी शुक्रावरती.
शुक्रावरती जर गुरुची शुभ म्हणजे गुरुची शुभ दृष्टी असतेच, पण जर गुरुची दृष्टी जर शुक्रावर असेल, म्हणजे जर नवपंचम योग जर गुरु आणि शुक्राचा होत असेल तर लग्न केल्यानंतर सुद्धा काही भांडणं वगैरे तितकीशी व्हायचे चान्सेस या ठिकाणी कमी असतात. म्हणजे थोडी जरी झाली तरी सुद्धा प्रेम यशस्वी व्हायला हरकत नाही. म्हणजे गुरुची दृष्टी असणं शुक्रावरती गरजेचं आहे. त्यानंतर शनी राहूची दृष्टी व त्यांची युती नसावी. आता या काही ज्या गोष्टी आहेत ना, दृष्टी, युती, ह्या थोड्याशा टेक्निकल भाग येतात. त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी वेगवेगळा आपण असा हा व्हिडिओ केलेला आहे. युती म्हणजे काय, दृष्टी म्हणजे काय प्रत्येक ग्रहांची, ते मागे जाऊन तुम्ही बघू शकता. जवळजवळ आपले अडीचशे वर व्हिडिओ या ठिकाणी आपण दिलेले आहेत. तर शनीची आणि राहूची, म्हणजे शनी आपल्याला माहिती आहे अगदी विचारी ग्रह आहे, राहू आणि केतू हा सुद्धा आपल्याला माहिती आहे अशुभ ग्रह आहे, म्हणजे पाप ग्रह शुक्राबरोबर नसावा महत्वाचं म्हणजे. आणि सातव्या स्थानामध्ये सुद्धा शनी, राहू, केतू असा ग्रह नसावा. असं जर असेल तर मात्र LOVE MARRIAGE करताना ते तसं धाडस त्या व्यक्तीला येत नाही आणि शनी धाडस हे देणारच नाही LOVE MARRIAGE करताना, कारण शनी नाकासमोर म्हणजे नियमातून राहणारा असा ग्रह आहे, त्याला अनियमितता आवडत नाही आणि म्हणून जगाच्या विरोधात जाऊन काही गोष्टी करणे हे शनीला पटत नाही. त्यामुळे सप्तमात जर शनी असणे, त्यानंतर शनीचा शुक्राशी योग असणे हे असणं चुकीचं आहे जर LOVE MARRIAGE करायचं असेल तर त्या मुलाच्या किंवा मुलीच्या कुंडलीत. त्यानंतर सप्तमात आणि पंचमात शुक्र या स्थानी सातवं स्थान आहे कुंडलीचं, यामध्ये शुक्र असणे आणि पंचम स्थान हे सुद्धा प्रेमविवाहासाठी बघितलं जातं. या ठिकाणी जर तो शुक्र असेल आणि तो जर शुक्र वृषभ, तूळ, मीन या राशीमध्ये असेल तर प्रेमविवाह यशस्वी व्हायला हरकत नाही. त्यानंतर शुक्र का सहा आठ बारा या स्थानी नसावा. कोणत्याही जोडीदाराचा शुक्र सहा आठ आणि बारा या स्थानी नसलेला केव्हाही चांगला असतो, तरच तुम्हाला वैवाहिक जीवनामध्ये सुद्धा सुख चांगल्या पद्धतीने मिळत मिळू शकतं. त्यानंतर शुक्र हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे नीच राशीमध्ये नसावा. आपल्याला माहिती आहे शुक्राची राशी कन्या रास आहे आणि जर कन्या राशीमध्ये जर शुक्र हा जर सप्तम स्थानी वगैरे असेल तर फसवणूक होण्याची शक्यता असते. म्हणजे लग्नापूर्वी आपल्याला वाटतं की असं ही व्यक्ती वागणार नाही आणि लग्नानंतर बरोबर ह्याच्या उलट वागायला ती व्यक्ती चालू करते आणि मग नंतर आपल्याला कळून जातं की इथं फसगत आपली झालेली आहे.
यापासून आपल्याला जपायचं असेल आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा जर बघायला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरला व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज पाठवा, नक्की आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. नमस्कार.